सर्व पण कपडे सुकतच नाही आहेत, कंटिन्यू पाऊस लागतोय. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या म्हणून सर्वांचं स्वागत करतो. पावसान तर तुफानी हजेरी लावला नाही आणि अशातच पोरं बोलले की आपण बंधाऱ्यावर जाऊया, चढणीचे मासे वगैरे काय चढतात कसे ते पाहूया. पोरं पुढे गेलेत भिजत भिजत आणि आजचा मस्तपैकी पावसातला व्हिडिओ असेल. चल असं मी येतो मी हा पप्पा नो येतो आता उडा. चल मग मी आता मस्तपैकी पावसात. हे बघा फुल पाऊस आहे गावी, शेतं भरलेत आणि मुसळधार पाऊस लागतोय. आपल्या मॅडम ही व्हिडिओ कॉलवर दाखवतायत मुंबईकरांना किती पाऊस लागतोय तो, होय ना?
हा.
पाऊस किती लागतोय तो दाखवतेस ना?
होय होय, पाऊस
हा चल आम्ही पण खाली जातोय.
हा हा.
चला तेव्हा सर्व पोरं आहेत आणि बा पाऊस इकडे शेत भरलंय, पूर्ण शेतं भरलेत, खालची पण वरची पण. असं बोलायला नको, एकच शेत भरलंय. आणि हे बघा हाय तन्मय आणि श्लोक निहार ये. मित्रांनो बघा पाऊस कसा लागतोय तो. हा बघा रस्त्याला एवढं पाणी आहे, या शेतात शेतं भरले. ए जाळी घेतली का माश्या?
जाळी जाळी.
हा जाळी घेतला नाही चढणीच्या माश्यांना. दाखव. हा बघा हा आपला कारागीर आहे माशांचा, किरव्यांचा. छोटी मूर्ती ना कीर्ती मान आहे त्याच्याबाबत त्याची. चला
मी मासे पकडणार.
ए तू याला गे ना, नियरला गे ना छत्रीत जा, की मी एकटं बरोबर करेन इकडं. हे बघा पुढं आले आणि छत्रीसाठी म्हणतायत. हा माझा भाचा आणि रिषभ. हा बघा अथर्व आपला बॉडीगार्ड आहे, जिम ट्रेनर.
काही नाही.
आणि ही अन्वय आपली. पाऊस खूपच लागतोय ना रे.
हो.
ए मित्रांनो चालत निघालोय आणि पावसाचा जोर तर कायम आहे, कमी करतच नाही. ए सावकाश सावकाश पडाल आरामात. बघा हे सख्खे भाऊ आहेत आणि मोठा भाऊ बघा छोट्या भावाची काळजी कशी घेतोय तो, कधीच त्याला एकटा सोडत नाही. ए पाठी तोंड दाखवा रे तुमची. हा मोठा भाऊ छोट्या भावाला सांभाळून नेतो कुठे पण. मित्रांनो पाणी ना पाऊस बघा कसा गावाला वाटतोय तो, फक्त पाणीच पाणी दिसतंय खाली मस्तपैकी. हे बघा पाणीच पाणी सगळीकडे आणि पोरं दिसतायत. हे बघा ए सावकाश रे, बघा तिकडे पाहाल तिकडे पाणी.
सगळं महालावर पाणी आहे ना, पुढचं काय दिसतच नाहीये, एवढा पाऊस लागतोय.
खाली चालला तन्मय.
ए काय आलं,
चढतोय,
काय बोलतो?
एवढा
हा बघा पहिला मासा आम्हाला भेटलाय, तीन भेटलेत.
तीन गावले तीन.
हा दाखव दाखव आपला भाव. हा बघा मासा. हा ए ए अथर्व एकटाच पुढे असू दे, पाठी तुम्ही जावा सर्व. मित्रांनो ही कोकणातली खरी मजा आहे, गावाला येऊन मासे पकडण्याची. मी पकडू शकतो पण मला शूट करायचंय. अथर्व खाली पकडतोय तो बघा मासा,
अरे लई छोटा होता.
तरी पण
अरे काय आहे? खाली टोकला आणि सांग.
वा पोरं मजा करतायत. आणि पावसान मुसळधार पावसात कोकणातली पोरं बघा कशा उड्या मारतायत ते. अथर्व बघा
माझी एक उलटी उडी दिसतंय काय?
उलटा पोहतोय. मित्रांनो मलाही पोहायचं होतं पण मी शूट करतोय, त्याच्यासाठी पोहायला जाऊ शकत नाही. पोरं बघा, नको नको नको.
कॅमेरा ठेव. ए माझी उलटी उडी
हा आबा उलटी मार उडी मारतोय बघा. हा लय भारी लय भारी. हा
आपण उलटी उडी उलटी उडी काय
चढायला लागलेत आणखी, आणि अथर्व पकडायला चाललाय आपला. हा बघा हा पाणी वाढलंय, पहिलं पाणी कमी होतं आणि आता पाणी वाढायला लागलंय. हे बघा चढणीचे मासे कसे पकडतात ते बा. नाही
चढले होते.
चला असू दे असू दे, चढतील.
ए एका साईडने पाणी घे ना, असं तिकडं आकार आणि पाणी एका साईडनी कर. तिकडं तसं नको, तसं नको. हा इकडं इकडंच होत येऊ दे फक्त, मग इकडे येतील. हा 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 बस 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 बस. हा मग आता सगळं येईल तेवढं इकडे येतील आले तर बस झाला. पण आपण काहीतरी हा काय, अरे अरे पकडलास काय?
नावापुरती तरी दाखवायला हवं. काय
हा गेला
पुरतेच रे मासे. हा?
चढतात ना. मित्रांनो ओढ्याला पाणी खूप वाढलंय पर्याला आपल्या, आणि म्हणूनसाठी इथं थांबून काय उपयोग नाही. खाली शेतावर जाऊन बघूया, तिकडे शेताकडे चढलेत काय मासे. मस्त पोरांनी एन्जॉय केला नाही, केली नाही एन्जॉय? ते बघा ते ती
भरपूर केलेला आम्ही एन्जॉय.
हा
अगं दीदी चल. अरे कुठे नदी तिकडे?
पाऊस काय अजून कमी आलाय नाही, थोडा कमी आलाय. पण आता घरी जाऊया आणि मस्तपैकी चहा पिऊया. थोडेच मासे भेटलेत, फक्त चार मासे भेटलेत, बस झाले तेवढे. आम्ही वाटून खाऊ सर्वांनी, पण मजा आली, एन्जॉय केला पावसातला गावचा एन्जॉय. चला आता घरी जाऊया आणि चहा पिऊया आधी. मित्रांनो मासे एवढेच भेटले आम्हाला. घरी आलोय आता. हे बघा सर्व मासे पकडणारे आपले खिलाडी, आणि मस्तपैकी पाण्यात पोहलेत, मजा केला नाही. मासा उचलून दाखव केवढा आहे तो. मासे चारच भेटले आम्हाला, पण एन्जॉयमेंट खूप आला, गावी एन्जॉय केलाय. आणि मित्रांनो आता खूप थंडी लागते, आंघोळ करून घेतो आणि चहा पितो. पूर्ण दोन तास जवळजवळ पावसात भिजलोय. हा व्हिडिओ इथे संपवतो आणि आवडल्यास नक्की लाईक करा, लाईक करा. छोटीशी पावसाळ्यातली मस्ती म्हणून हा व्हिडिओ बनवला होता की गावी पाऊस लागल्यानंतर काय माणसांची तारांबळ उडते ना, लहान पोरं काय करतात, तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.